ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर एमआयडीसीतील सफायर लाईफ सायन्सेज कंपनीला संध्याकाळी 4च्या सुमारास भीषण आग लागली आहे. आगीचे आणि धुराचे लोळ परिसरात पसरल्याने एमआयडीसीतील काम करणाऱ्या कामगारांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. औषध तयार करणाऱ्या या कंपनीत शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून सध्या अग्निशमन दलाच्या 4 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. तब्बल 1 ते 1.5 तासानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आले असून अजूनही आग पूर्णपणे विझलेली नाही. सुदैवाने आग लागल्यानंतर या कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांनी पळ काढल्याने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या कंपनीचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बोईसर तारापूर एमआयडीसीतील कारखान्यांमध्ये आग लागण्याचे सत्र मात्र सुरूच असून यामुळे या एमआयडीसीमध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
आहे इकडे आहे मी.